नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना आता 3 गॅस सिलेंडर अगदी मोफत शासनाकडून दिले जाणार आहे. मित्रांनो, याबाबत शासनाकडून जि.आर. सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या जि.आर. बाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या गॅस सिलेंडरचा लाभ हा कसा घेता येणार आहे त्याबाबत सुद्धा या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 30 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा जि.आर. प्रकाशित केलेला आहे. या जि.आरचं टायटल आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देणे बाबत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर जे मोफत दिले जाणार आहे ते गॅस सिलेंडर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे आणि या योजनेचे नाव मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या जि.आरच्या माध्यमातून आता शासन निर्णय कोणता घेण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी या जि.आरमध्ये हा खूप महत्त्वाचा उल्लेख आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राज्यात राबविण्यात येणार आहे. आता मित्रांनो, या योजनेसंदर्भामध्ये पात्रता कोणती असणार आहे तर सदर योजनेचा लाभ मिळविण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असणार आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असणार आहे. मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत सर्वात आधी गॅस सिलेंडरचे पैसे हे लाभार्थ्याला आपल्या खिशामधून द्यावे लागणार आहे. त्यानंतर संबंधित लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये शासनाकडून त्या गॅस सिलेंडरचे पैसे हे जमा करण्यात येतील. असे मित्रांनो, वर्षातून 3 मोफत गॅस संबंधित लाभार्थ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेचा हा जि.आर. तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी हा उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.